akashvanimumbai, Amita Bade प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी आंबेडकरांना अभिप्रेत जातीविरहित समाजासाठी प्रयत्न करायला हवे, असं राज्यपालांचं प्रतिपादन. गुजरातजवळ अरबी समुद्रातून अठराशे कोटी रुपयांचं अंमली पदार्थ जप्त. आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी गारांचा पाऊस. येत्या दोन दिवसात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आज देशभरात साजरी होत आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना देशभरात अभिवादन केलं जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश, राज्यसभेतले सभागृह नेते जे पी नड्डा, राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसद भवन संकुलातल्या आंबेडकर यांच्या पुतळ्याला आज अभिवादन केलं. जीवनातल्या असंख्य अडचणींवर मात करून बाबासाहेबांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आणि आपल्या कर्तृत्वामुळे जगभरात आदराचं स्थान प्राप्त केलं, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. बाबासाहेबांच्या प्रेरणेमुळेच आज देश सामाजिक न्यायाचं स्वप्न साकार करू शकतोय. बाबासाहेबांची तत्त्व, त्यांचे आदर्श स्वावलंबी आणि विकसित भारताच्या निर्मितीला बळ आणि गती देतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं. कोट्यवधी दलित आणि इतर मागास समुदायांसाठी बाबासाहेब भारतातच नव्हे तर जगभरात आशा, स्वाभिमान आणि सामाजिक न्यायाचं मूर्तिमंत प्रतीक म्हणून ओळखले जातात, अशा शब्दात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. बाबासाहेबांनी चुकीच्या रूढी परंपरांमधून देशाला बाहेर काढून सर्वांना समान अधिकार मिळवून दिला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजमाध्यमावरून आदरांजली वाहिली. तर महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या अलौकिक कार्याचं विचार विचारांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करून त्यांना भावपूर्ण अभिवादन, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी MUMBAI च्या चैत्यभूमीवर राजकीय नेत्यांसह भीम अनुयायी पहाटेपासून जमा झाले आहेत. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मंत्र्यांनी देखील चैत्यभूमीला भेट देऊन आंबेडकरांना अभिवादन केलं. जातीयवाद हा अभिशाप असून विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी आंबेडकरांना अभिप्रेत जातीविरहित समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, असं प्रतिपादन राज्यपालांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय आक्रमणापासून देशाला वाचवलं, तर बाबासाहेबांनी समतेसाठी आपलं जीवन वेचलं, असं राज्यपाल म्हणाले. संविधानाच्या माध्यमातून देशाची एकता आणि अखंडता कायम ठेवण्याचं अमूल्य कार्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. आज आपण जे एकसंघ भारताचा अनुभव घेत आहोत त्याचा आधारस्तंभ संविधान हेच आहे, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
आज खरं म्हणजे ज्यावेळी त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व लोक बाबासाहेबांची आठवण करतो, ज्यावेळी खऱ्या अर्थानं त्यांना नमन करतो, त्यावेळी एकच संकल्प आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत जी संवैधानिक मूल्य आपल्याला सांगितलेली आहेत त्या मूल्यांपासनं आपण तसूभरही दूर होणार नाही. भारताचं संविधान हे आपल्याकरता सर्वोच्च असेल आणि या संविधानानेच चालण्याचा प्रयत्न आपण करू.
आंबेडकर जयंतीनिमित्त MUMBAI त आज ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड तालुक्यात आंबवडवे आंबडवे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावीही आज त्यांची जयंती साजरी करण्यात आली. जगभरातून अभ्यासक आणि पर्यटक येतील असं भव्यदिव्य स्मारक आंबडवे गावी उभारलं जाईल. हे स्मारक बाबासाहेबांच्या विचारांचं म्हणजे ज्ञानस्मारक असेल, अशी घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केली. नागपूरमध्ये बुद्धविहारांमध्ये वंदना आणि अभिवादनाचे कार्यक्रम होत आहेत. दीक्षाभूमी तसंच संवैधानिक चौकातही अभिवादनासाठी भीम अनुयायांच्या रांगा लागल्या आहेत. नागपुरातल्या अनेक भागात मोटरसायकल रॅली काढण्यात आली असून त्यात शेकडो अनुयायी सहभागी झाले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त राज्यभरातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमांविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
पनवेल महानगरपालिकेच्या वतीने आज ढोलताशा, लेझीम, चित्ररथांसह भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर निबंध आणि वक्तृत्व स्पर्धांसारख्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रायगड जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीनं आज भीम पदयात्रा काढण्यात आली. अहिल्यानगर जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातल्या विविध भागातून या निमित्ताने मिरवणुका काढण्यात आल्या. आंबेडकर जयंतीनिमित्त धुळे शहरातल्या प्रमुख चौकांमध्ये आज आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली.
शहरातल्या मध्यवर्ती बसस्थानकाजवळच्या बाबासाहेबांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी आज भीम अनुयायी मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. जालना शहरासह जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्यात जिल्हा प्रशासनाच्या वतीने डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यातही बाबासाहेबांना विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिवादन करण्यात आलं. वाशिम जिल्ह्यात आंबेडकर जयंतीनिमित्ताने संविधान वाटप, रक्तदान शिबिर अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आकाशवाणी बातम्यांसाठी रश्मी पाटकर, MUMBAI.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अरबी समुद्राजवळ भारतीय सागर सीमेजवळ गुजरात दहशतवाद विरोधी पथक आणि भारतीय तटरक्षक दलानं काल पहाटे केलेल्या कारवाईत एक हजार आठशे कोटी रुपये किमतीचे तीनशे किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. मुद्देमाल गुजरात एटीएसकडे सोपवण्यात आला असून एटीएस या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या कारवाईबाबत भारतीय तटरक्षक दल आणि गुजरात पोलिसांचं अभिनंदन केलं आहे. MUMBAIतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी सात कोटी पंच्याऐंशी लाख रुपये किमतीचं सातशे पंच्याऐंशी ग्रॅम अंमली पदार्थ जप्त केला आहे. या प्रकरणी एका परदेशी नागरिकाला अटक करण्यात आली आहे. लोकसंख्येच्या, महानगरांच्या तसंच औद्योगिक क्षेत्रांच्या वाढीमुळे आगीसारख्या आपत्तींना तोंड देणं आव्हानात्मक ठरत असल्याचं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज MUMBAIत राजभवन इथं केलं. ते राष्ट्रीय अग्निशमन दिनानिमित्त आयोजित अग्निशमन सेवा सप्ताहाचा शुभारंभ केल्यानंतर बोलत होते. नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या अग्निशमन आणि आणीबाणी सेवा विभागात आजपासून अग्निशमन सेवा सप्ताह सुरू झाला. सेवा बजावताना प्राणांची आहुती देणाऱ्या जवानांच्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून या सप्ताहाचा आज शुभारंभ करण्यात आला. हा सप्ताह वीस एप्रिलपर्यंत पाळला जाणार आहे. देशभरात सध्या पोषण पंधरवडा सुरू आहे. यानिमित्त गडचिरोली जिल्ह्यात लोकांचं मोठ्या प्रमाणात प्रशिक्षण करण्यात आलं. याविषयी अधिक जाणून घेऊया जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रताप शिंदे यांच्याकडून.
आहारामुळं विविध जे न्यूट्रिएंट्स आहेत त्याच्या कमतरतेमुळे होणारे आजार किंवा कुपोषण इत्यादीबद्दलची व्यापक जनजागृती आम्ही आमच्या माध्यमातून पण करत आहोत.
गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेला टँकर चालकांचा संप आज मागं घेण्यात आला. MUMBAI महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी आणि MUMBAI वॉटर टँकर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आज झालेल्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय भूजल प्राधिकरणाच्या नियमानुसार महानगरपालिकेनं बजावलेल्या नोटिसांना पंधरा जूनपर्यंत स्थगिती देऊ, असं आयुक्त गगराणी यांनी बैठकीत सांगितलं.
मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी आज गारांचा पाऊस पडला. मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस पडला. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात आज सर्वात जास्त तापमान अकोला इथं बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी आंबेडकरांना अभिप्रेत जातीविरहित समाजासाठी प्रयत्न करायला हवे, असं राज्यपालांचं प्रतिपादन. गुजरातजवळ अरबी समुद्रातून अठराशे कोटी रुपयांचं अंमली पदार्थ जप्त. आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी गारांचा पाऊस. येत्या दोन दिवसात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
ऑन ए I R या मोबाईल ॲपवर. सायंकाळचे सात वाजून दहा मिनिट आणि पंचवीस सेकंद झालेत. यानंतरचा वृत्तविशेष कार्यक्रम ठीक सव्वा सात वाजता.
स्वच्छ भारत का सपना.